हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार 29 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सरकारने चक्क कान्हाला कॉन्ट्रॅक्ट दिलंय की तू सखीच्या स्वयंवरामध्ये भाग घ्यायचा, ते स्वयंवर जिंकायचं आणि तूच सखीशी लग्न करायचं. मग कान्हा खरंच हे स्वयंवर जिंकू शकेल का, तो सखीशी लग्न करू शकेल का, हे तर पुढील काही एपिसोडमध्ये कळेल. पण आजच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार तिच्या रूममध्ये असते आणि तिला आठवतं की आज काय घडलं. सखीने साखरपुडा मोडला, त्यानंतर सरकारला धमकी दिली की मी आता तुझ्या मनासारखं काहीच नाही करणार, मी सगळं माझ्या मनाने वागेल. त्यानंतर सरकार तिला म्हणाली होती की तू काय स्वयंवर करणार आहेस का. सखीला ही आयडिया आवडली आणि तिने चक्क स्वयंवरमध्ये लग्न करायचं ठरवलं. हे सरकारला आवडतं आणि ती खूप चिडते. त्याच वेळेस सरकारच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन येतं आणि ती मोबाईल पाहते. उर्मिलाच्याही मोबाईलवर हे नोटिफिकेशन येतं. त्याचबरोबर गौतम, परशुराम आणि मीनाक्षी सुद्धा आपला मोबाईल पाहत असतात आणि हे नोटिफिकेशन असतं लाईव्ह फीडचं. सखी एक लाईव्ह व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करते, ज्यात ती सांगते की मी आहे सखी कामत, माझी आई माझं लग्न ठरवते, परंतु माझ्या आईचं आणि माझं मत पटत नाहीये, मला माझ्या आवडीचा मुलगा मिळत नाहीये, त्यामुळे मी ठरवलंय की मी आता स्वयंवर करणार. हे ऐकून सरकार आणि घरातील सगळ्यांना जबर धक्काच बसतो. कान्हाचा सुद्धा विश्वास पटत नाही. सखी सांगते, हो मी आता स्वयंवर करणार आहे. आजच्या काळात ते शक्य आहे की नाही, हे सगळं कसं घडणार याचा मी पूर्ण विचार करून ठेवलाय, तुम्हाला सुद्धा लवकरच त्याबद्दल माहिती कळेल, असं म्हणून ती आपला व्हिडिओ संपवते. हा व्हिडिओ पाहून सरकारला जबर धक्काच बसतो. ही मूर्ख मुलगी खूप मोठा मूर्खपणा करते असं तिला वाटतं. तर सरकारने नाकारलेला विकी हा व्हिडिओ पाहतो आणि ही सखीशी लग्न करण्याची सगळ्यात नामी संधी आहे, सरकारला नामोहरण करण्याची सगळ्यात भारी संधी आहे असं त्याला वाटतं आणि तो लगेचच सखीशी लग्न करण्यासाठी विचार करू लागतो. सखी आपला व्हिडिओ संपवते. उर्मिला, मीनाक्षी या सगळ्यांना जबर धक्का बसलेला असतो. तर गौतम मात्र खूप खुश होतो की सखी आता आपल्या आवडीच्या मुलाशी लग्न करणार आहे. सखी बाबांच्या फोटोला जवळ घेते आणि तिला झालेल्या सगळ्या गोष्टी आठवतात की आज साखरपुड्याच्या कार्यक्रमात काय घडलं, सरकारला आपण काय बोललो, कान्हाच्या आपण थोबाडीत दिली. दुसरीकडे कान्हा मात्र खूप दुःखी असतो, तो जेवणही करत नाही. कान्हाचा मित्र त्याला विचारतो, तू का जेवण करत नाहीये? मला माहितीये, जर तू कोणाला दुखवलं असेल ना तर तुला जेवण जात नाही, तू जेवण करत नाही. कान्हा सांगतो, हो आज माझ्याकडून खूप मोठी चूक झालीये आणि त्या चुकीमुळे माझ्या कानामागे सुद्धा बसली. हा मित्र त्याला समजावून सांगतो, तुला त्या घरात जायचंय, सरकारच्या मर्जीतलं माणूस व्हायचंय, पण तुझं नेमकं उद्दिष्ट काय आहे ते सुद्धा लक्षात ठेव.
कान्हा म्हणतो, हो खरंय, सरकारच्या मर्जीतलं होण्यासाठी मी खूप प्रयत्न करतोय, त्यामुळेच आज मी कोणाचं तरी मन दुखावलंय. त्याला झालेला सगळा प्रकार आठवतो. सखी ही तिच्या कानातलं काढत असते. त्याच वेळेस आपला साखरपुडा सुरू असताना कान्हा आपल्याला कानातल्याबद्दलच बोलत होता हे तिला आठवतं आणि ती रागारागाने हे कानातलं दूर फेकून देते. त्याच वेळेस सरकार रागारागाने तिच्या रूममध्ये येते आणि सखीच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि तिला जाब विचारते, हा काय मूर्खपणा केलास तू, अक्कल आहे का तुला काही? तर सखी चिडून म्हणते, मूर्खपणा नाही केला, आत्ता तर कोठे मला अक्कल आलीये. आजपर्यंत मी तुला आई म्हणण्यासाठी तरसत होते, पण आता मी तुला फक्त सरकार म्हणणार, कारण मला माहितीये तुझं माझ्यावर प्रेम नाहीये आणि तू मला कधीही आईचं प्रेम देऊ शकणार नाही, तशी तुझी इच्छाच नाहीये. मी तुझ्या प्रेमासाठी आजपर्यंत झटले, पण यानंतर मी फक्त माझ्या मनाचं करणार, मला जे वाटेल तेच मी करणार. मी तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी माझ्या बाबांचं स्वप्न मागे ठेवलं होतं, पण आता मी तसं करणार नाही. माझ्या बाबांची दोन स्वप्न आहेत, मी लग्न करावं आणि मी पोलीस बनावं. सगळ्यात आधी मी माझ्या पसंतीच्या मुलाशी लग्न करणार आणि मग पोलीस सुद्धा बनणार. सरकार ही सखीवर पुन्हा एकदा हात उचलते, परंतु सखी तिला थांबवते. सरकार चिडून म्हणते, तू असं काहीही करणार नाहीये. पण सखी तिला तोडीस तोड उत्तर देते, मी माझ्या मनाचंच करणार, तुझं काहीही ऐकून घेणार नाही, असं ती सरकारला फायनल वॉर्निंग देते. त्यामुळे सरकारला आणखीनच राग येतो. सखीसमोर तिचं काहीही चालत नाही. सखी तिला पेढ्यांचा बॉक्स देते आणि म्हणते की लवकरच माझं लग्न जमणार आहे, मी स्वयंवरात लग्न करणार आहे, तोंड गोड कर. सरकार हे पेढे फेकून देते आणि म्हणते, मी तुला पाहून घेईल, तुझ्या मनासारखं करून देणार नाही, आणि रागारागाने तेथून निघून जाते. सखीला वाईट वाटतं. तर कान्हा हा आपल्या मित्राला सांगतो, मला मोठं माणूस बनायचंय आणि त्यासाठी सरकारच्या मर्जीत मी जर असलो तर कुणीही माझं काही वाकडं करू शकत नाही, त्यामुळे मला काहीतरी प्लॅन बनवावा लागेल. घरामध्ये मीनाक्षी मस्त मिठाई खात असते. ती परशुरामला म्हणते, मला तर खूप आनंद झालाय, या मिठाईने माझं मनच भरत नाहीये, असं वाटतंय पंचपक्वानाचं जेवण करावं किंवा हत्तीवरून साखर वाटावी. परशुराम म्हणतो, थोडा हळू बोल, जर सरकारने ऐकलं ना तर आपल्या दोघांना रस्त्यावर भीक मागावी लागेल. मीनाक्षी म्हणते, एवढं काय घाबरता तुम्ही त्या सरकारला, आता सरकारचं काहीच चालणार नाही, सरकारची धार आता बोथट झालीये, त्यामुळे तिला घाबरण्याची गरज नाही. तर इकडे उर्मिला ही गौतमला सांगते, आता आपल्याला एक मोठा प्लॅन तयार करावा लागणार आहे. आपण सखीच्या स्वयंवरामध्ये आपल्या मर्जीतला एक मुलगा पाठवूया आणि तो मुलगा जर सखीला आवडला, सखीचं आणि त्याचं लग्न झालं तर सगळं आपल्या फायद्याचं होईल.
गौतम म्हणतो, हे कसं शक्य आहे? उर्मिला त्याला समजावून सांगते, सखी तुमच्याशी खूप छान बोलते, तिच्या मनातलं सगळं तुम्हाला सांगते, याचाच फायदा उचला आणि तिच्या मनात काय आहे, तिने स्वयंवरामध्ये काय काय गोष्टी ठेवल्यात, ती स्वयंवर कसं करणार आहे ही तिच्याकडून जाणून घेऊया, म्हणजे आपल्याला सगळं सोपं जाईल आणि आपल्या मर्जीतला मुलगा जर सखीचा नवरा झाला तर सगळं काही आपल्या हातात येईल आणि या घरची पुढची सरकार मीच असेल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मनासारखं सगळं करू शकाल हे जरा विचार करा. गौतम सुद्धा याचा विचार करू लागतो. इकडे मीनाक्षी ही सुद्धा परशुरामला हाच प्लॅन सांगते की आपण आपल्या मर्जीतला एक मुलगा आणूया, मी माझ्या गावाकडून एक मुलगा इथे आणते, जर तो सखीशी लग्न करू शकला ना तर सगळं काही आपल्या हातात येईल, फक्त तुम्हाला गौतम भाऊजींना सांभाळायचंय. उर्मिला तर काही करणार नाही पण ती गौतम भाऊजींना पुढे करेल, तुम्ही त्यांना सांभाळा, बाकीचं सगळं मी करून घेईल. परशुरामला ही सुद्धा कल्पना खूपच आवडते, कारण सरकारच्या मागे मागे राहून ही सगळी प्रॉपर्टी आपल्याला मिळावी, सगळी पॉवर आपल्या हातात यावी ही इच्छा त्याची सुद्धा असते. कान्हा आणि त्याचा मित्र बोलत असताना दाभाडे मावशी तेथे येते आणि त्याला मिठाई देते आणि त्याला विचारते, तू ज्या साहेबांकडे काम करतोस ना त्यांचा पत्ता मला दे, त्यांच्याशी भेट घालून दे, मला त्यांच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. कान्हा हो म्हणतो. दाभाडे मावशी तेथून जातात. त्याच वेळेस कान्हाला एक कल्पना सुचते आणि आता सरकारबद्दल काय करायचंय याचाच विचार तो करतो. तर सरकार ही सखीच्या बापाजवळ पोहोचते आणि म्हणते, तुझ्या मुलीने आज माझ्या मनाविरुद्ध सगळं केलंय आणि त्याचा मी बदला घेणार आहे, असं म्हणून ती चक्क सखीच्या बापाला हा चाकू टोचते आणि म्हणते, तिला काय वाटतं, ती तिच्या मनाचं करेल का, सरकारच्या मनाविरुद्ध वागेल का, पण मी तिला असं काहीच करू देणार नाही, असं म्हणून ती सखीच्या बापाच्या अंगावर एक उशी ठेवते आणि यामध्ये चाकू भोसकते आणि आपला बदला घेण्याचा प्रयत्न करते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मीनाक्षी ही सखीच्या मनात काय चालू आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. तर विकी हा सरकारला भेटणार आणि सरकारला वॉर्निंग देणार की तू मला घराबाहेर हकललं, पण आता मी हे स्वयंवर जिंकणार आणि मीच सखीशी लग्न करणार, मग पहा मी तुझी काय अवस्था करतो ते. त्यामुळे सरकारला खूप राग येईल आणि सरकार ही चक्क कान्हाच्या घरी पोहोचेल आणि त्याला सांगेल की तू सखीच्या स्वयंवरात भाग घ्यायचा आणि सखीशी लग्न करायचं. त्यामुळे कान्हाला मोठा धक्काच बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.